मी झोपलो होतो. माझी पत्नी माझे डोके दाबत होती. तिच्या कोमल हातांचा स्पर्श माझ्या थकलेल्या मनाला आणि शरीराला आराम देत होता. तिच्या बोटांच्या हालचाली हळूहळू माझ्या कपाळावर फिरत होत्या आणि मी नकळत झोपायला लागलो. ही भावना मला शांतता आणि सुरक्षिततेचा अनुभव देत होती. मी एका अदृश्य शक्तीच्या कुशीत असल्याचा भास होत होता. मी डोळे उघडले तेव्हा मला ती दिसली. माझ्या गळ्याला विक्स लावत होती. तिच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या. हलके स्मितहास्य करत तिने मला उठता का म्हणून विचारलं. तिच्या आवाजात इतकी कोमलता आणि प्रेम होते की मी भावूक झालो. मी हळूच डोकं हलवलं आणि माझे डोळे पाणावले. तिने लगेच माझ्या अशक्तपणाला जाणले आणि म्हणाली, "तुम्ही खाणार का? " मला भूक लागली होती आणि मी म्हणालो, "हो." ती लगेच उठली आणि तिने पटकन भाकरी, भाजी तयार केली. प्रत्येक वेळीप्रमाणे तिने फक्त अन्न शिजवले नाही, तर मला स्वतःच्या हाताने खाऊ घातले. मी अर्धवट पडून होतो आणि ती मला तिच्या हाताने खाऊ घालत होती. मला असे वाटले की मी काही लहान मूल आहे आणि ती माझी आई आहे. मी एकही शब्द न बोलता जेवलो. तिचा चेहरा समाधान आणि प्रेमाने भरला होता. जेवण करून ती शांतपणे स्वयंपाकघरात गेली. मी झोपलो होतो, पण झोप येत नव्हती. माझ्या डोळ्यासमोर तिचा चेहरा फिरत होता. मी विचारात पडलो. काही दिवसांपूर्वी ती आजारी असताना मी तिच्यासाठी काहीच केले नाही. ना मदत केली, ना तिच्या तब्येतीची विचारपूस केली. नुसतेच बाहेरून डबा आणून तिच्या हातात दिला आणि मी काहीतरी केले याचा अभिमान वाटला. मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. ती दिवसभर काही न खाता पडून होती. कदाचित तिलाही कोणीतरी तिची काळजी घ्यावी, तिला तिच्याबद्दल विचारावं, तिला प्रेमाने खायला द्यावं असं वाटत असेल. पण मी तसं काही केलं नाही. या विचाराने माझे मन जड झाले. पत्नी म्हणून असलेली ममता, त्याग मला अजून समजलं नव्हतं. मी विचार करू लागलो की खरंच स्त्रियांची हृदय देवाने वेगळी बनवली आहेत का? पुरुषांमध्ये ती ममता आणि आपुलकी नसते का? ज्या दिवशी माझी बायको आजारी होती, त्या दिवशी मी नवरा म्हणून तिच्या शेजारी बसावे, तिची काळजी घ्यावी, कपाळावर हात ठेवावा आणि ती ठीक आहे का असे विचारावे, असे तिला वाटले असावे. प्रत्येक पुरुषाने एकदा स्त्री व्हायला हवं. स्त्री असणं किती कठीण असतं हे मला जाणवत होतं. आई होणं, बहीण असणं, बायको असणं किती कठीण आहे. केवळ जबाबदाऱ्या नाहीत, तर जीवनातील खूप मोठी परीक्षा आहे, ज्यासाठी करुणा आणि प्रेमाने भरलेले हृदय असणं आवश्यक आहे.